आजची जी प्रेस कॉन्फरन्स आहे ही मी एकटीच घेते, कारण का आमचे सगळे उमेदवार कामात देखील आहेत आणि मला कोणाच्याही फसगत करून खोट्या सह्या घेऊन काहीही रेटायची गरज नाही असं मला वाटतं. मी काँग्रेस पक्षाची उत्तर रत्नागिरी जिल्ह्याची जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या नात्याने मी आज ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. आणि ही प्रेस कॉन्फरन्स कालची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याच्या अनुषंगाने ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. आमचे तालुका अध्यक्ष उमेदवार लियाकत शहा ह्यांनी काल काहीतरी बोललेले आहेत. सर्वप्रथम तर त्यांनी तालुका अध्यक्षपदाचा राजीनामा हा त्यांनी कोणाला कुठे सुपूर्त केलेला आहे ह्याची मला काही माहिती नाही. नगराध्यक्षपद जे आहे त्यांना लढवायचं होतं, त्यानंतर पंधरा उमेदवारांचे आम्ही फॉर्म देखील भरले. त्याच्यातले एक दीपक निवाते जे आहेत त्यांचं घरपट्टीची फक्त रिसीट होती आणि त्यांची अख्खी ब्रीफ नसल्यामुळे त्यांचा तो एक रिजेक्ट झाला. असे चौदा उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचे लियाकत शाह ह्यांचा फॉर्म पंधरा तारखेला ते म्हणाले काही की सगळ्या जणांनी फॉर्म भरला आहे तर मला पण तो तातडीने भरायचा आहे. तेव्हा मी सकाळच्या वेळेला आंबडसच्या शनी मंदिर, मारुती मंदिर, त्यानंतर भैरीच्या देवळात वगैरे मी दोन नवीन पेनं घेतली, त्याची पूजा वगैरे केली. त्यानंतर मी ते ठेवले आणि मग ते म्हणाले काय की नाही आपल्याला फॉर्म भरायचाच आहे, तर तो ए बी फॉर्म वरती होता, तो मी आणून आणला. त्यानंतर पेनं मी आणायला गेले तेव्हा पवार आणि ते पण होते लियाकतभाई. तेव्हा मी वरती पेन आणायला गेलेली असताना तो A B form T D पवारांनी भरायला सुरू केला, मी कागद ठेवलेला असताना. त्यानंतर मी आल्यानंतर सगळ्यात पहिलं मी ओरडले की म्हणजे तुम्ही असं कसं काय करू शकता. दलवाई साहेब तितक्यात पोचले कारण का फॉर्म भरायला जायचं होतं. आणि जेवढे आमचे चौदा उमेदवार जे होते, पंधरा उमेदवार होते, ह्या सगळ्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत हे आम्ही खूप व्यवस्थितपणे चेक केले होते. दीपक निवातेंना सतरा तारखेला अचानकपणे पंचेचाळीस मिनटं बाकी असताना सांगितलं, त्यामुळे त्यांचे ते डॉक्युमेंट्स मिसिंग राहिले. बाकी सगळ्यांचे कॉन्स्टंटली चेकिंग चाललेलं होतं, प्रांत ऑफिस असो, नगरपालिका असो, अजून पोलीस व्हेरिफिकेशन असो, या सगळ्याची दक्षता मी खूप डोळ्यात तेल टाकून ही मी घेत होते. लियाकत शहानी त्यांचा फॉर्म जो होता हा देखील दाखवायला तयार नाही. ते म्हणे की नाही माझा ॲडव्होकेट बघतोय, मी बघतोय, हे ते. आणि ठीक आहे, बाकीचे सगळे उमेदवार नौखे होते आणि मग मग मी म्हटलं जाऊ दे, तुम्ही तुमचं करताय तर ठीक आहे. असा मिळून तो फॉर्म त्यांनी, मी, दलवाई साहेबांनी, आम्ही लोकांनी पंधरा तारखेला हा सबमिट केला.
त्यानंतर एक दिवसमध्ये गेला. त्यानंतर एस डी ऑफिसमधून मला सतरा तारखेला सकाळी फोन आला की मॅडम, तुमचे काय काय जे उमेदवार आहेत त्यांच्यापैकी लियाकत शाह ह्यांनी ह्यांच्या मुलांचं आणि त्यांचं क्राईम रिपोर्ट हा त्यांनी सबमिट केलेला नाही आणि असं त्यांचे काय पेपर्स मिसिंग आहेत. आणि बाकीच्या पण एक दोन उमेदवारांची नावं घेतली, निर्मला जाधवांचं घेतलं, अजून एक दोन कोण होते. तर मी त्या लोकांना सांगितलं की ते त्वरित सुपूर्त करा एस डी ऑफिसला. तर तो एक विषय झाला. तेव्हा मी लियाकत शहांना सकाळी लगेचच फोन केला. मला एस डी ऑफिसमधून आठ पंचावन्नला फोन आला. त्यानंतर मी लगेच त्यांना सांगितलं की आपण म्हणजे काय प्रॉब्लेम झालेला आहे आपल्या सगळ्या डॉक्युमेंट्समध्ये. तर ते म्हणाले काय की नाही, मुलांचं आणि शो नाही केलेलं आहे. तर तेवढे मी मॅन्युअल फॉर्म भरतो. तो मॅन्युअल फॉर्म ते भरायचं म्हटले तर मी म्हटलं तुम्हाला ए बी फॉर्म लागेल. मग जो मॅन्युअल भरताय त्याच्यासाठी तुम्हाला ए बी फॉर्म लागेल आणि तो ए बी फॉर्म माझ्याकडे येऊन घेऊन जा, नाही तर तुम्ही असाल तिकडे मी तुम्हाला येऊन देते, कारण का दोन ए बी फॉर्म आम्हाला पक्षाकडनं प्रोव्हाइड केलेले होते. तर त्यानंतर ते म्हणाले काही की हो हो येतो, नाही तर म्हणाले नाही तशी तर काही गरज लागणार नाही. मी म्हटलं इन जनरल कुठलीही ट्रू कॉपी निवडणुकीसाठी जी लागते ती आणि जी पहिली ब्रीफ जर ती जर बाद झाली तर ती अख्खी बाद होते, त्याच्यातलं कुठलाच कागद म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी ग्राह्य धरला जात नाही. तर ते काही येऊन घेऊन गेलेले नाही माझ्याकडनं. आणि जर बघायला गेलात तर जो त्यांनी ऑफलाईन फॉर्म जो भरलेला आहे त्याचा कुठेही रेकॉर्ड अजून मला सापडलेला नाही. हा पहिला मुद्दा. तर त्याच्यानंतर त्यांनी अपक्ष देखील फॉर्म भरला आणि त्यानंतर मला जरासं त्यांचं जे वागणूक, जर ते पक्षाचे म्हणजे जुने कार्यकर्ते आणि जबाबदार पदाधिकारी चिपळूणचे तालुका अध्यक्ष आहेत, तर त्यांनी हे सांगायला पाहिजे होतं, बरं ठीक आहे मॅडम, ए बी फॉर्म पण द्या माझ्या मॅन्युअल फॉर्मला, तो पण आपण भरू आणि आपण अपक्ष पण भरू. कारण का ठीक आहे, जे ते म्हणतात की मी खूप टार्गेटेड उमेदवारांपैकी एक आहे, तर ॲग्रीड ना, मी काय त्याच्यावर मी काय बोलतच नाही की असेल टार्गेटेड. तर त्या दृष्टीने तेव्हा मला जरा ते विचित्र वाटलं.
रमेश कीर, रमेश कदम, आमच्या जिल्ह्याचे समन्वयक सुरेश कातकर आणि जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाग या सर्वांनी माझा गेले वीस वर्ष मी पक्षात प्रामाणिकपणे काम करत आहे. दहा वर्ष शहर अध्यक्षपद होतो, दोन वर्ष मी तालुका अध्यक्षपद भूषवलं. या सर्वांनी माझा विश्वासघात केलेला आहे.